नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात वार्ड क्रमांक 11मध्ये सध्या हॅप्पी सिंग यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतल्याचे चित्र दिसत आहे. त्यांच्या या सक्रियतेमुळे इतर विरोधी उमेदवारांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. हॅप्पी सिंग यांनी वार्डातील प्रत्येक गल्ली, कॉलनी, सोसायटी आणि घरापर्यंत पोहोचण्यावर भर दिला आहे. लोकांशी थेट संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेणे हे त्यांच्या प्रचाराचे बलस्थान ठरत आहे. हॅप्पी सिंग यांच्या पाठीशी तरुणांची मोठी फळी उभी असल्याचे दिसते. सोशल मीडियाच्या माध्यमातूनही त्यांचा प्रचार प्रभावीपणे केला जात आहे. विकास कामांचा अजेंडा त्यांनी आपल्या प्रचारात केवळ आश्वासने न न देता वार्डातील प्रलंबित प्रश्न, उदाहरणार्थ रस्ते, पाणी, स्वच्छता कसे सोडवणार याचा स्पष्ट आराखडा या ठिकाणी हॅप्पी सिंग यांनी मांडला आहे.
मी तुमचा हॅपी सिंग. प्रचार आपला एकदम चांगला चालू आहे. घरी घरी जाऊन आम्ही लोकांना भेटतोय. लोकांचा मी ज्या ज्या ठिकाणी सोसायटीमध्ये भेटायला गेलो, त्या त्या ठिकाणी आम्हाला लोकांचा लय प्रेम भेटला. लोकांनी यासाठी आमचं स्वागत केला की हर पूर्ण सेक्टर 6 प्रचाराचा आमचा कालचा दौरा होता. आमच्यासाठी लोक खाली येऊन थांबले. त्यांनी आमचा लय मतलब तुम्हाला सांगायला पाहिजे की लय मतलब जोशामध्ये स्वागत केलं आहे. एक अशी सोसायटी पण नाही होती की जिने आमचा स्वागत नाही केला. पूर्ण सेक्टर 6मध्ये भारतीय जनता पार्टीचे 3 कॅन्डिडेट होते. मतलब मोहिते मॅडम, बगर ब मध्ये प्रदीप बगरजी और ती क मध्ये हॅप्पी सिंग स्वतः मी. तो लोकांचा लय प्रेम भेटतोय. मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतोय, पत्रकार लोकांना, की तुमचा पण लय माझ्यावर प्रेम आहे, पुढे पण असंच प्रेम ठेवा लोकांच्या सोबत, असंच मला निवडून द्या. येस, मी तुम्हाला सांगतो की रामशेठ ठाकूर साहेब त्यांच्या आशीर्वाद पहिलेपासून मी पहिले कार्यकर्ता रामशेठ ठाकूर साहेबांचा होता. नंतर साहेबांनीही मला आमदार साहेब प्रशांत ठाकूर साहेबांकडे पाठवला. 2009ची वार्ता आहे की तो पहिलेदा आमदार झाले. आज मला त्यांच्यासोबत 20 वर्ष झाले त्यांच्यासोबत राहिलो आहे मी. और तुम्हाला सांगू की मला असं संधी दिली त्यांनी भारतीय जनता पार्टीने, आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी, 100% ती संधीचा आम्ही काम करून सोना करून दाखवू आपण. तरी 15 तारीखला मतदान आहे, तरी आम्हाला बहुमताने मत टाकून विजय करा.